तर जय शिवराय मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? बघा, आज मी गणपतीचं Decoration केलेलं आहे आणि गणपतीचं Decoration आम्ही बॉटल्स म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ या उद्देशाने केलेलं आहे. तुम्ही बॉटल्स पाहू शकता, हे बॉटल्स बनलेले आहेत प्लॅस्टिकचे, म्हणजे प्लॅस्टिकचे बॉटल्स आहेत जे यूज अँड थ्रो बॉटल्स आहेत आणि यूज केलेले बॉटल्स आहेत. ते मी आमच्या कंपनीच्या मशीन्स बनवण्यासाठी आम्ही हे यूज केले होते आणि त्याच्यानंतर हे डेकोरेशनसाठी आम्ही एकदम मस्त असं हे Decoration आम्ही यासाठी खूप मेहनत घेतलेलं आहे. तर आमचे एम्प्लॉई हर्षल आणि इथे तुम्ही पाहू शकता आणखी एक चेहरा संदेश. तर अशा प्रकारे अजून एक ते आहेत आकाश आणि असेच अजून एक ते आहेत देवेश. तर या सर्वांनी हे सुंदर असं ब्रिक्स तयार केलेलं आहे, बॉटल्सचं खूप छान आणि खूप छान डेकोरेशन्स बनवलेलं आहे. आणि आता आमची गणपती आणण्याची तयारी आता चालू झालेली आहे. तर सर्वांनी नक्कीच या गणपतीला हजर व्हा. सर्वांना गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. ganpati bappa morya. तर हे प्लॅस्टिक बॉटलपासून बनवलेलं टाकाऊपासून टिकाऊ आमच्या ऑफिसमधील डेकोरेशन्स तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कळवा. इथे आम्ही आता गणपती बसवणार आहोत 7 तारखेची आणि 1.5 दिवसाची आमची या ऑफिसमधली गणपती असते. क्लिमरा सस्टेनेबल सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा. जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय. जय जिजाऊ, जय शिवराय.